पाकिस्तानातील एअर स्ट्राईकनंतर महाराष्ट्रात अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यातले महत्त्वाचे ठिकाणं, पर्यटन स्थळं, धार्मिक स्थळांवरील सुरक्षा वाढवण्यात आली आहे. या सर्व ठिकाणी पोलिसांना अधिक सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी आपत्कालीन सुरक्षा बैठक बोलावली असून सध्याच्या घडामोडीचा आढावा घेऊन राज्यभरातील सुरक्षेच्या उपाययोजनांची पडताळणी करणं हा या बैठकीचा उद्देश असणार आहे. पण या बैठकीसोबतच या युद्धजन्य परिस्थितीचा महाराष्ट्रावर काय परिणाम होतोय आणि याच संदर्भात महाराष्ट्रात कोणकोणत्या महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. बुधवारी भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानच्या अधिकृत ताब्यात असलेल्या काश्मीर आणि पाकिस्तानातल्या नऊ दहशतवादी ठिकाणांवर अचूक क्षेपणास्त्रे हल्ले केले होते. त्यानंतर जम्मू काश्मीर, पंजाब आणि राजस्थानमधील नियंत्रण रेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानकडून गोळीबार आणि हल्ले सुरू असताना भारताने देखील गुरुवारी लाहोरसह अनेक शहरातील पाकिस्तानी हवाई संरक्षण प्रणालींना लक्ष्य केले. त्यामध्ये लाहोरमधील एक प्रणाली पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आली. भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी आपत्कालीन सुरक्षा बैठक बोलावली आहे. सध्याची परिस्थिती लक्षात घेऊन मुंबई पोलिसांनी सर्व कर्मचाऱ्यांसाठी नवीन रजा मंजूर करण्याची प्रक्रिया स्थगित केली गेली आहे. वैयक्तिक आणि आपत्कालीन परिस्थितीशिवाय कोणत्याही पदासाठी रजा मंजूर करू नये असे कडक निर्देश वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. तसेच या सगळ्या कर्मचाऱ्यांना अधिकार क्षेत्रात राहण्याचे आणि सतर्क राहण्याचे देखील निर्देश मुंबई पोलिसांच्या वतीने देण्यात आले आहेत. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीत निर्माण झाल्यानंतर कोकण किनारपट्टी देखील अलर्ट मोडवर दिसत आहे. या किनारपट्टी भागात गस्त वाढवण्यात आली आहे. रात्री पोलिसांकडून तपासणी करण्यात आली असून अचानक नाकाबंदी देखील करण्यात आली होती. यासोबतच रेडी बंदर, विजयदुर्ग बंदर, मालवण बंदर, देवगड बंदर, निवती बंदर, आचरा बंदर, वेंगुर्ला बंदर या सर्वच ठिकाणी सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सागर सुरक्षा सदस्यांना देखील सतर्क राहण्याचं सांगण्यात आलंय. सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या वतीने सागरी सुरक्षा दलात वाढ केली गेली असून अतिरिक्त पोलीस देखील तैनात करण्यात आले. एखादी अनोळखी व्यक्ती किंवा संशयित वस्तू आढळल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन देखील पोलिसांकडून करण्यात आले. तसंच नागरिकांनाही समुद्रात संशयित बोटी किंवा व्यक्ती दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवावं असं आवाहन करण्यात आले. पाकिस्तानमध्ये झालेल्या हवाई हल्ल्यानंतर महाराष्ट्रात अलर्ट मोड देण्यात आलं असून महाराष्ट्रातील महत्त्वाच्या प्रतिष्ठानांची, पर्यटन स्थळांची, आध्यात्मिक स्थळांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. त्या सर्व ठिकाणी अधिक दक्षता ठेवण्याच्या सूचना पोलिसांना देण्यात आलेल्या आहेत. अशा तणावाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील मच्छीमारांसोबत नौदलाची महत्त्वाची बैठक पार पडली असून या बैठकीत नौदलाने समुद्रातील संवेदनशील ठिकाणी मच्छीमारांनी जाऊ नये अशा सूचना स्पष्टपणे मच्छीमारांना दिलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे जर कोणी नौदलाने आखून दिलेल्या प्रतिबंधित क्षेत्रात आढळून आला तर त्याच्यावर थेट कारवाई केली जाईल, म्हणजे शूट टू किलची ताकीद देखील देण्यात आली आहे.
प्राप्त झालेल्या माहितीनुसार लवकरच मुंबईतील सर्व मच्छीमार बोटींचे सर्वेक्षण करण्यात येणार असून एका विशिष्ट ॲपद्वारे या बोटींचा संपूर्ण डेटा गोळा केला जाणार आहे. यामध्ये प्रत्येक बोटीचा क्रमांक, मालकाची माहिती व बोटीचा नेहमीचा प्रवास या गोष्टींची नोंद ठेवली जाणार असल्याचं दिसतंय. मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिर प्रशासनाने भाविकांच्या सुरक्षेसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. मंदिर प्रशासनाने येत्या रविवारपासून भाविकांना हार आणि नारळ अर्पण करण्यास सक्त मनाई केली असून भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आला असल्याचं सांगितलं जातंय. गुरुवारी रात्री साकीनाका परिसरात एक संशयास्पद ड्रोन वस्तू आकाशात दिसल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केला असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पण त्यानंतर पोलिसांनी तात्काळ कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. प्राथमिक माहितीनुसार साकीनाका येथील एका धार्मिक स्थळाच्या वरती काही क्षणांसाठी एक ड्रोन सदृश्य वस्तू दिसली होती. त्यानंतर ती झोपडपट्टी भागाच्या दिशेने गेल्याचं काही नागरिकांनी सांगितलं. ही संपूर्ण माहिती सहार विमानतळावरून मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला देण्यात आली होती. त्यानंतर साकीनाका पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ विविध पथकांसह परिसरात तपासणी सुरू केली. तसेच सी I S एफच्या मदतीने हरिमशीद परिसर जरीमरी येथे पहाटे पाच वाजताच्या सुमारास कोम्बिंग ऑपरेशन सुरू करण्यात आलं. मात्र तपासात कोणताही ड्रोन किंवा संशयास्पद वस्तू आढळून आलेली नाही. अफवा पसरू नये म्हणून शांततेचं आवाहन सध्या मुंबई पोलीस करत आहेत. मुंबईत हाय अलर्ट जारी करण्यात आला असून कोणतीही अफवा किंवा गैरसमज पसरू नये यासाठी साकीनाका पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले आहे. या सगळ्याचा परिणाम राजकीय नेत्यांवर देखील होतोय. साकीनाका परिसरात एक संशयास्पद ड्रोन वस्तू आकाशात दिसल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केला आहे. त्यामुळे आता खबरदारी म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हेलिकॉप्टरच्या उड्डाणाला परवानगी नाकारण्यात आली. तर दुसरीकडे भारताच्या सीमेवर कमालीचा तणाव असताना मुलाखत, गप्पासारखे कार्यक्रम करणे उचित नाही असं माझं मत आहे असं म्हणत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांची एका वृत्तवाहिनीसोबत होणारी मुलाखत पुढे ढकलण्यात आली आहे. याबाबतच्या भावना आपण वृत्तवाहिनीला कळवल्या असल्याचे राज ठाकरे यांनी म्हटले आहे. या भावनेचा त्या वृत्तवाहिनीने देखील सन्मान करत मुलाखत पुढे ढकलण्याचा निर्णय घेतल्याचा असल्याचं त्यांनी सांगितलं. अशा काळात सर्व देशाने एकजूट असणे आणि भारतीय सैन्य आणि सीमा भागातील नागरिकांच्या सोबत असणे, त्यांच्यासाठी प्रार्थना करणे हे महत्त्वाचे आहे असं देखील राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे आता ही मुलाखत रद्द झाल्याची सर्वांनी नोंद घ्यावी. इतर सर्व विषयांवर आपण सविस्तर बोलणार असल्याचे राज ठाकरे यांनी म्हटलंय. भारत आणि पाकिस्तानमधील सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्राच्या आदेशाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadnavis हे देखील ॲक्शन मोडवर आले असल्याचं दिसतंय. मुंबई हे आर्थिक राजधानी असल्यानं ती नेहमीच टार्गेटवर असते. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. महाराष्ट्राचे सुजाण नागरिक म्हणून आपण देखील एकात्मता दाखवून सतर्क राहायला हवं आणि आपल्या यंत्रणेची ताकद वाढवायला हवी. युद्धजन्य परिस्थितीतील अशा संपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.